नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांकरता आजची मोठी बातमी. प्राथमिक शिक्षकांच्या TET अनिवार्यतेच्या विरोधात दाखल याचिकेवर सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्यतेच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच मोठा निर्णय दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा TET अनिवार्यतेचा नियम दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. जे उत्तीर्ण नाहीत अशांना पुढील 2 वर्षात उत्तीर्ण होणे अनिवार्य असेल. जर ज्यांचे निवृत्ती वय हे 5 वर्ष बाकी आहेत अशांना सदर परीक्षामधून सूट देण्यात आलेली आहे. सदरचा निर्णय हा न्यायमूर्ती दीपांकर दत्ता व जस्टिस ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांनी दिलेला होता. या निर्णयामुळे शिक्षक पुन्हा एकदा चिंतेत पडलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका देशातील राज्य सरकारसह अनेक वैयक्तिक याचिका दाखल झालेल्या आहेत. यावर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. TET पुनर्विचार याचिका निकाल काय आहे पहा मित्रांनो. TET अनिवार्यता पुनर्विचार याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने निकाल देत स्पष्ट केले आहे की सदरचा विषय हा वैधानिक विषय आहे, याबाबत अनेक कायदेशीर बाबी व प्रश्न आहेत. यावर निर्णय घेण्याकरता मोठ्या पीठांचे गठन करून विस्तृत प्रश्नांवर चर्चा करूनच यावर निर्णय घेतला जाऊ शकेल, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या निर्णयामुळे शिक्षकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. तर पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.